जय भीम, जय रमाई. मी विठ्ठल गायकवाड, वंचित बहुजन आघाडी नांदेड दक्षिणचे महानगर अध्यक्ष, माता रमाई जयंती महोत्सव समितीचे मुख्य आयोजक. माता रमाई जयंती महोत्सव ह्या सिडको नवीन नांदेड परिसरामध्ये, नांदेड सिडकोमध्ये गेल्या 9 वर्षापासून मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. 2015ला पहिला रमाई जयंती महोत्सव या नवीन नांदेडमध्ये साजरा झाला. हे 10वे वर्षे आमचे आहे. दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीनं व्याख्यानाचा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असे अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून आजपर्यंत मोठमोठे वक्ते आणि सर्व महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक या माध्यमातून रमाई महोत्सव साजरा होत आहे. याही वर्षी त्याच पद्धतीनं आयोजन केलं आहे. येणाऱ्या 14 तारखेला 14 फेब्रुवारी रोजी जेतवन बुद्ध विहार मैदान, गुरुवार बाजार ह्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायिका भाग्यश्री इंगळे मुंबई यांचा सांस्कृतिक कार्यक्रम व वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते आदरणीय फारुख अहमद सर, बसव ब्रिगेडचे अविनाश भोशीकर असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. तरी मी सिडको नवीन नांदेड परिसरातील सिडकोतील सर्व माझ्या आया बहिणींना, माझ्या बांधवांना आव्हान करू इच्छितो की ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, या जयंती महोत्सवात सामील व्हावं आणि सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावं हीच मी विनंती करतो.